नमस्कार, मी विनायक बाबर, राहणार चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमची डाळिंब शेती तशी एकोणीसशे नव्वदपासून वडिलांनी गणेश डाळिंब या वाणाची निवड करून लावली होती. दोन हजार सा साली अंदाजे ही आपली भगवा म्हणून व्हरायटी ती त्यांनी लावली. दोन हजार सहापर्यंत चांगलं उत्पादन होतं त्याच्यात. नंतर अडअडचणी आल्यानंतर दोन हजार चौदाची ही लागण आहे. आता ही दिसते आहे ते तुम्हाला दोन हजार चौदाची भगवा व्हरायटीची लागण आहे. याला साधारण दहा वर्ष झाले आहे. सोळा जोपर्यंत दुष्काळ होता तोपर्यंत छान उत्पादन होत येत होतं याच्यात. त्यानंतर पाऊसकाळ जसा वाढत गेला अठरा नंतर हे प्रॉब्लेम ह्यात वाढत चालले. प्रॉब्लेम एवढे वाढले की मग रोग चालू झाला, तेल तेलकट असेल तुमचं, अजून कुजवा असेल, भरपूर रोग हे पावसानंतर उपस्थित झाले. आमच्या भागात दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळं डाळिंब एक नंबर येत होतं. पण हे पाऊसकाळ वा वाढल्यामुळं हे दोन तीन वर्षाचं वीसपर्यंत पाऊस हा जास्त पडला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात डाळिंबाचं नुकसान झालं. आमच्या तालुक्याला बऱ्याच प्रकारचे ह्याच्या म्हणजे चांगली किंमत हे आपण म्हणतो ना, म्हणजे डाळिंब असेल तरच तालुका, असं असं आमचं एक गणित होतं पहिलं. डाळिंबाची आणि सांगोल्याची ओळख ही अतिशय जुनी आहे. नंतर मी तसं सोन्या चांदीचा व्यवसाय करायला बाहेर राज्यात गेलो, दोन तीन देश फिरलो, म्हणजे तीन देशात विजा आहेत माझ्या पासपोर्टवर. <clears throat> मग त्यानंतर मला डाळिंब असं करावं वाटलं. डाळिंब करण्यासाठी मी एखादा मार्गदर्शक हवा होता. मी दोन वर्ष ट्राय केली, अठरा एकोणीस वीस एकवीसला मला सरांचं ट्रेनिंगचे म्हणजे की सरांबद्दल माहिती मिळाली, मार्गदर्शन कोण करू शकतं आपल्याला, डाळिंबात आपल्याला काम करायचंच होतं. दुसऱ्याला औषध विचारून मारण्यापेक्षा आपण आपल्याला विचारावं दुसऱ्याने, असं सांगणारा एखादा माणूस पाहिजे होता. असं शेतकऱ्यांच्या संपर्कात येऊन आमचे सतीश पाटील म्हणून एक मित्र आहेत गावातले, त्यांच्या फार्मवरती बसले असता एक कृषी अधिकारी वगैरे बरेच होते तालुक्याचे. तिथे मी पहिल्यांदा सरांचं नाव ऐकलं त्यांच्या तोंडून दोन हजार एकवीस साली. आमच्या गावचे विटेकर, सहदेव विटेकर म्हणून एक भाऊसाहेब ग्रामसेवक होते, त्यांच्या तोंडून मी पहिल्यांदा सरांचं नाव ऐकलं. डाळिंबात स्वतःला वाहून घेतलेला अशा खंडात एकच माणूस आहे म्हणले, श्री डाळिंबरत्न BTGore साहेब, असे ते म्हणाले, बाबासाहेब गोरे म्हणून. तर मी माहिती काढली, मी म्हटलं कोण आहे ते, म्हणलं यांना भेटायचं आपल्याला. आपल्याला पण आपण जसं दुसऱ्यांना औषध दुकानदारांना हे आपण विचारतो, आज हे मारलं उद्या काय मारलं ते, तर ह्याच्यात वेळ बराच जातो आहे आणि ह्याची माहिती नसल्यामुळं आपल्याला हे होत नाही. आपल्याला फक्त हे डाळिंब पहिल्यापासून काम कसं करायचं, ह्याच्यात काय, हे असं मार्गदर्शन करणार कोणतर माणूस पाहिजे असं म्हटलं मी आता तुम्हाला. त्या पद्धतीने मी त्यांची माहिती काढायला सुरुवात केली. यूट्यूबवर गेलो, गोरे सरांचा चॅनल पहिल्यांदाच एकवीसला सबस्क्राईब केला. जून दोन हजार एकवीस मी मेलाही प्लॉट धरलेला होता. थोडं लेट झालतो, पण आपल्या काय काय चुका असते ते हे त्या ट्रेनिंग केल्यानंतर पन्नास तासाच्या लक्षात आलं. एवढं छान पद्धती पद्धतीनं ऐकलं मी ट्रेनिंग. मी आता मला कुठल्या जर ह्याच्यावर कुठला हार्मोन्स कधी काय काम होतं काय आता जर विचारलं तर मी शंभर टक्के खात्रीशीर उपाय राहिला एक पण ऐंशी टक्के तर काम करू शकतो आपण डाळिंबात. हे ट्रेनिंग केल्यानंतर लक्षात आलं. त्यानंतर थोडा बदल व्हायला उशीर लागतो, एक दीड वर्ष गेलं. तेवीसला माग पाठीमागच्या वर्षी ह्याच प्लॉटमध्ये आपले एकशे बहात्तर हार्वेस्टिंग झालं होतं. हेच हेच झाडं होते आणि ते आपण आता जूनला हार्वेस्ट झालं. आपण नंतर पुन्हा सप्टेंबर बहार पकडला. आम्हाला ह्याच्यात तेलकट जास्त येत होतं. तेलकटचा अजून पण प्रादुर्भाव आहे थोडा, पण पहिलं जसं कसं शंभर टक्के संपत होतं आमचं. एकोणीस वीस साली शंभर टक्के तेलकटनं जात होतं. सरांशी चर्चा केली, सर म्हणले भार बदलून बघा तुम्ही. आम्ही भार बदलला, आम्ही हस्तभारमध्ये गेलो. पहिला तसं जूनचाच भार होता आमचा. हस्तभारमध्ये मा पाठीमागच्या वर्षी काहीच तेलकट आलं नाही, पण ह्या वर्षी जरा पाऊस काळ वाढला, डिसेंबरपर्यंत पाऊस वाढला, अवकाळी पाऊस पडला सेटिंग पिरियडमध्ये, त्यामुळे थोडं आलं तेलकट, पण पाच दहा टक्क्यात कंट्रोल मिळालं. आत आता चांगली छान बाग आहे आपली, काय सुद्धा अडचण नाही. हार्वेस्टिंगला अजून पंधरा दिवस आहेत. आलेला माल परवा आपण जरा काढला तर तेलकटवर काम कसं करायचं हे माहिती नव्हतं. वापर काम करते एवढंच माहिती होतं. त्याला जे म्हणजे कशामुळे वाढते ह्याची कारणं काय आहेत, हे बत्तीस प्रकारची कारणं असते. हे कारणं आम्हाला ट्रेनिंग झाल्यानंतर कळाली आम्हाला. कारण आपलं फक्त गो आता आलं तेलकट आले हा अचानक नसते येत, ते गोटीपासून येतं, म्हणजे गोटी रोप आणल्यापासून रोप बांधण्यापासून याचं काम आहे. हे त्यावेळी कळालं आम्हाला ट्रेनिंग केल्यानंतर. मग ह्याच्यावर काम काय करावं लागते तर रोगमुक्त गोटी घेणं हे ते ट्रेनिंगमध्ये शिकलो आम्ही. बत्तीस प्रकारच्या कारणांवरती काम केलं. पाणी कधी वाढवायचं कधी कमी कराय करायचं हे सरांनी सांगितलं. त्यांची स्ट्रॅटर्जी वापरली. पहिल्यांदा मायक्रोशिल्ड असेल, नंतर क कुठलं तुमचं केमिकल असेल, पुन्हा आपण लान्सप्रो मारू शकतो, हे असे बरेच दोन तीन प्रोडक्ट आहेत. ते सायकल आपण रिपीट करत गेलो, जरा फरक वाटतं. ते रेस्ट पिरियडमधली कामं असते, डोस खतं पहिल्यांदा घालून घेणं असेल, असे कामं केल्यानंतर तेलकटवर बऱ्यापैकी कंट्रोल मिळाला आम्हाला.
आणि सरांना मी तसं गुरुच मानतो, कारण डाळिंब हे क्षेत्र माझ्यासाठी नवीन होतं, माझी काय ॲग्री नाही काय नाही, पण तरी पण मग गावातलं जे बऱ्यापैकी आमच्या भागातल्या बागा आहेत त्या आहेत माझ्याकडं मार्गदर्शनासाठी. आम्ही त्यांना पण मार्गदर्शन करतो, का तर आपला भाग डाळिंबात पहिल्यासारखं नाव असावं सांगोल्याचं असं आम्हाला वाटतं. त्यासाठी आम्ही प्रयत्न शंभर टक्के करतो. कुणाला काय म्हणजे सहकार्य लागत असेल तर आमचं शंभर टक्के त्यांना प्रयत्न असतात त्याची बाग यशस्वी व्हावं. दोन हजार वीसपर्यंत आम्ही डाळिंबात शून्य होतो. एकवीसला सरांचं ट्रेनिंग केलं, बावीस तेवीस ही गेली दोन वर्षे. ह्या दोन वर्षापासून आम्ही यशस्वीरित्या डाळिंब आम्ही काट्यापर्यंत कसं न्यायचं ह्याचं ह्याचं नॉलेज आम्हाला बऱ्यापैकी आलं आहे, त्यामुळं आम्ही यशस्वी झालो याच्यात, त्याचा आनंद आहे आम्हाला. तरी गोरे सरांचं ट्रेनिंग लोकांनी शंभर टक्के केलं पाहिजे. जे आपल्या थोड्या थोड्या चुका असतात ते आपल्या लक्षात नाही येत, ट्रेनिंग केल्यानंतर लक्षात येते आपण कुठं चुकतोय, काय होतंय. ह्या गोष्टी आम्ही ह्या छोट्याच गोष्टी आहेत, त्या जास्त खर्चिक काही काम नसते यांचं. म्हणजे खर्चाचं काय औषध हेच वापरा तेच वापरा असं काय सांगत नाही ते. फक्त झाडाला काय लागते, झाडाचे हार्मोन्स कसे काम करतात हे जरी लक्षात आलं शेतकऱ्या बऱ्यापैकी सुधारणा होत असते. प्लांटेशनचं असं नवीन प्लांटेशन माझं आहे, मी ते प्लांटेशन मास्टरी कोर्स करून केले, बऱ्यापैकी मला छान अनुभव, चांगलं वाटते ते. गुटीचंच आहे प्लांटेशन आमचं, तीनशे साडेतीनशे रुपये आहेत, लागवड केली अतिशय सुंदर आहे. तर इतर शेतकऱ्यांना माझं हेच सांगणं आहे, तुम्ही सरांचे कोर्स वगैरे आहेत जे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, प्रत्येक हस्तबहारमध्ये निघले निघल आता मग बहारमध्ये आहे त्यांचं, आंब्या बहारमध्ये, असं वेगवेगळ्या बहाराचं आता त्यांनी ट्रेनिंग अतिशय पहिल्यासारखं केलं नाही, पन्नास तासाचं नाही, आता ज्या ज्या ते काय स्टेजला कुठलं काम करायचं हे त्यामध्ये तुम्हाला समजून जातं, ह्या स्टेजला हे काय हे करा ते करा, असं त्यांचं शेड्यूल जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला अतिशय छान प्रकारे रिझल्ट त्याचे मिळून जातील. सरांचे जे आता फार्म डी एस एस म्हणून हे जे ह्यांची हे आहे कंपनी आहे, तर ते फार्मर डिसिजन सपोर्ट सिस्टम, तर त्याचा अतिशय म्हणजे छान फायदा हो होतो आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांनी आपला निर्णय स्वतः स्वतः घ्यायचा. सर तुम्हाला काय शेड्यूल देत नाही, पण तुम्हाला काय स्टेजला काय काम करायचं ह्याचं तुम्हाला अतिशय छानपैकी नॉलेज तुम्हाला एवढं देतील. तर मला वाटत नाही मी कधी डाळिंबात एवढं म्हणजे हे होऊ शकत होतो. आता बरेच जण आहेत तज्ज्ञ, अनेक जण असते. मी काय स्वतः ॲग्री माणूस नाही, बी एस सी ॲग्रीचा माझी बारावीच झालेली आहे, सायन्स झाली, आणि हे केवळ शक्य झालं सरांच्या मार्गदर्शनामुळे आणि ह्यांची farm D D C farm D S S म्हणून जी कंपनी आहे त्यामुळे मी हे यशस्वी रीत ठामपणे सांगू शकतो, तुमच्यात बदल हा निश्चित होणार होईलच. धन्यवाद.